मला तरी वाटतं. हे असलं जातीला डाग लावणार नालायक नासकं जन्मलं आणि असले मेंगे नपुसक चाळे करतय. गोळ्यान कुठं गाडीवर गाडी घालन, तुला पैसे देतो, नवी देतो. आता कोणते कोणते रेकॉर्डिंग तुम्ही सुईपासून लावणार? आता सुरुवातीपासून त्या आरोपींजवळ त्यांना त्याला केलेले मेसेज आहेत, मेसेज म्हणतो मी, त्याजवळ फेस कॉल केलेले आहेत, face time call, WhatsApp call, साधे कॉल, रेकॉर्डिंग. आणि तो त्या दिवशी म्हणजे धरायच्या अगोदर पावणे बाराला त्या संग धनंजय त्या धन्या Munde संग बोललाय तो फोनवर. पावणे बाराला एकदम खालच्या थराच्या चिल्लराचा फोन उचलितो का? हे सगळं भिंग फुटणं गरजेचं आहे. सरकारला माझी विशेष करून फडणवीस साहेब तुमची जवळ बघा आहे का कुणी एखादा फोटो फिटो दिलेला असला त्या आता कॅमेरा ठेवलेला. आणि सगळे नेत्यांनी आपण आपल्या सीट सापडा उद्यापासून खालून मोबाईल ठेवलेत का काय? अशानं भाऊ राजकारण होत नसतं. त्या बावनकुळे साहेबाच्या भाच्याचं काहीतरी आहे. आता त्यांना भाचा आहे का नाही मला माहित असेल तर त्यांनी कामाला लागाव. काही नाही बरं का, ओबीसी नाही, फबीसी नाही, मराठा नाही, फेराठा नाही, काही नाही. फक्त हे कर नाही दाबा हे दाखव. मला वाटतंय ह्या नीचपणावरच राजकारण चाललेलं आहे. बऱ्याचशा नेत्यांपाशी ह्या गोष्टी आहेत, मग हे दाखीत असन तो असा असं आहे, मग तो भाचा जाईन मधी, नाही तर मग तो मेहुणा जाईन मधी, नाही तर तो चुलत भाऊ जाईन मधी, तो मावस भाऊ जाईन मधी, नाही तर मग तो चुलत्याचा असं आहे. हे खूप गंभीर आहे, हे खूप गंभीर आहे. संपदाताईच्या त्या पीडित संपदाताईच्या Mundeचं प्रकरण दोन तीन दिवस बोलला नंतर कुठे गेला त्याच्यात पण माहिती आहे की हे मॅटर.